नमस्कार मित्रांनो, pramod tondwalkar ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आलो आहे कांदिवली वेस्ट चारकोपमधल्या सेक्टर तीनमध्ये कोकण महोत्सवला. चला तर बघूया. चारकोपचा कोकण महोत्सवचं हे सुंदर असं हे प्रवेशद्वार आहे. चला आत प्रवेश करूया. मित्रांनो, इथे आतमध्ये आल्यावरती हे श्री सातेरी देवी मंदिर आहे. तर सातेरी देवीची आता आरती झालेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता सातेरी देवी मंदिराच्या बाजूला हा सुंदर असा गोकुळातला हा असा एक सेट उभा केलेला आहे. मित्रांनो, हा कोकण महोत्सव जो आहे हा पंधरा डिसेंबर ते सोमवार एक जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आहे. तर मित्रांनो, मंदिरात दर्शन घेऊन झाल्यानंतर मी तुम्हाला इथे आता कंप्लीट टूर दाखवणार आहे. मित्रांनो, कांदिवली वेस्टच्या चारकोपचा कोकण महोत्सवचा हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण ह्यामधले जे स्टॉल्स आहेत ते त्या स्टॉल्सवरती जाऊन आपण तिथली संपूर्ण माहिती, ते त्यांचे जे काय पदार्थ वगैरे जे आहेत किंवा प्रोडक्टचे चार्जेस वगैरे पण तुम्हाला दाखवणार आहे. या लेफ्ट हँड साईडला हे सगळे फूड स्टॉल्स आहेत, panipuri, veg, non veg, pizza.
इथे लकी ड्रॉ गेम्स आहेत. हा सर्व गेम झोन आहे. इथे giant wheel, merry go round हे सगळे तुम्ही बघू शकता. हे वेगवेगळ्या प्रकारचे राईड्स आहेत. थोड्याच वेळात इथल्या स्टॉल्सवरती कुठले प्रोडक्ट्स आहेत आणि त्याची किंमत, चार्जेस वगैरे आपण जाणून घेणार आहोत. ते किचन्स, तिथे समोर तुम्हाला ती मिनी ट्रेन दिसत आहे. हे रुपीज फिफ्टी मध्ये रुपीज फिफ्टी त्याचा चार्ज आहे. आपली ही वॉक थ्रू टूर कंप्लीट झाली आहे. चला स्टॉल्सवर जाऊया. इथे तुम्ही बघू शकता हे लेडीजचे जे काही इमिटेशन ज्वेलरी किंवा जे काही प्रोडक्ट्स आहेत ते कोणताही प्रोडक्ट घ्या दहा रुपये.
सर्वांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित लवकरात लवकर इथे खुर्च्यांवर येऊन बसायचं, आपल्याला खुर्च्या भरायच्या आहेत.
इथे तुम्ही बघू शकता हे लेडीजचे जे काही टॉप्स आहेत हे साडेचारशेपासून सुरुवात आहेत.
त्यापेक्षाही आपल्याकडे सुसावे असा डबल बुवा श्री संदेश सोनू गजबले व बुवा श्री महादेव बाबू मालक यांचा.
भरपूर व्हेरायटी आहे. ये मुखवास कितने का है? अस्सी कितना? सौ ग्राम. और ये अचार कितने का है?
त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी मेजवानी असा डबल बारीचा तुषावर मटणाची मेजवानी आहे.
पाव किलो. पाव किलो का अस्सी रुपया.
गावाकडे आपण फक्त डबल बारीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तेव्हा लवकरात लवकर येवा.
कसे आहेत हे? की काय किंमत आहे याची?
प्रत्येकाची वेगवेगळी किंमत असते.
मिनिमम आणि मॅक्झिमम सुरुवात?
आपल्याकडे कुळीत पीठ
तरी शंभर पासून स्टार्ट.
हे आगरी कट्टा.
असा, पोहे असत, उकडे तांदूळ असत, तसंच खडखडे लाडू, खावच्यामध्ये वडे साबुती असत.
इकडे हे सगळे नॉनव्हेज डिशेस आहेत. सोलकडी. हे काय खिमा पाव आहे का? खिमा पाव कसा आहे?
सगळ्यांनी स्वाद घेतलाय की नाही?
तीस रुपये.
आस्वाद घेतलाय की नाही सर्वांनी? तर सर्वांनी सर्वांनी त्याचा आस्वाद घ्या.
सोलकडी चाळीस.
एक तारखेपर्यंत आपल्याला ही मेजवानी उपलब्ध आहे.
अच्छा अच्छा.
एक तारखेला एक जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्ष, इंग्रजी नवीन वर्षापर्यंत आपल्याला ही सगळी कोकणची मेजवानी आपल्याला अनुभवता येणार आहे.
बांगडा कसा?
बांगडा शंभर रुपये, पापलेट दोनशे रुपये, सुरमई तीनशे रुपये, दोनशे रुपये मांदेल कोलंबी.
एक तारखेला आपल्याकडे जेवढ्या स्पर्धा झाल्या त्या सर्व स्पर्धांचा निकाल
हे कोलंबी दोनशे. आणि हे काय?
हा, बोंबील दोनशे
निकाल जाहीर होणार आहे.
बोंबील
त्यामुळे जेवढे स्पर्धक सहभागी झाले होते
आणि शंभर रुपये मांदेल.
शंभर रुपये प्लेट.
त्यांनी या आणि
हा
आणि हे दोनशे रुपये प्लेट.
आपण
हा.
हां हां.
जे प्रेक्षक आहेत, Charkop cultural sports foundation आणि भारतीय जनता पार्टी वॉर्ड क्रमांक अठरा तर्फे आयोजित चार कोकण
हे जे potato spiral कितने का ये एक? पचास. सुरमई ऐंशी रुपये. आणि बांगडा साठ रुपये. आणि ही कोंबडी वड्याची थाली कशी आहे? दोनशे. याच्यामध्ये किती वडे? पाच आहेत का ते? अच्छा. खिमा जवला आणि कलेजी कसे आहे ते?
हे जय महाराष्ट्र पाणीपुरी कॉर्नर. पाणीपुरी कैसा है? हाँ, तीस. कितना पीस? छः पीस. और रगड़ा पैटीस पचास. इथे खमंग घरगुती सगळे शेवया, मालवणी मसाला, पापड, लोणचं इत्यादी सगळे प पदार्थ आहेत. हे काय पापड आहेत का? सगळे वेगवेगळे पापड. तांदूळ कुरवाई. कसं आहे पोह्याचं पाकीट?
घ्या ना, साठला घ्या.
साठला आहे. आणि हे काय मालवणी मसाला आहे का?
हो हो, मला खिमा पाव, कलेजी पाव तीस रुपये आणि नुसता ग्रेव्हीवाला ऐंशी रुपये.
हां हां
चिकन रस्सा
अच्छा.
दीडशे रुपये प्लेट आणि सुक्कं दीडशे रुपये.
हं, हं. आणि मग हे काय आहे? हे पण चिकन आहे, सुकं चिकन.
असं असं.
इथे हे कोणते पण प्रोडक्ट्स घ्या, एकशे तीस रुपये. इथे हे मस्त मालवणीचं लोणचं, पापड, मसाले. हे तुम्ही बघू शकता, हे सगळे kokani मेवा. ते पाटकर बंधू यांचे अथर्व kokani मेवा, मुक्काम पोस्ट पिंगुळी, तालुका कु कुडाळमधलं आहे हे. इथे सगळं तुम्हाला वडे पीठ, आंबोळी पीठ, कुळीथ पीठ, कोकम तेल, मोठियाल, आवळा कँडी, उकडे तांदूळ, खटखटे लाडू, मालवणी गरम मसाला, Malvani special mutton chicken मसाला, मालवणी स्पेशल भाजी मसाला, एवढे सगळे कोकम आगळ, आवळा आगळ वगैरे सगळे एवढे सगळे पदार्थ आहेत. ते आदर्श मसाले, उभा दांडा वेंगुर्ला. इथे तुम्हाला सगळे मालवणी मेवा, मोठियाल, काजू आणि सगळ्या प्रकारचे पीठ वगैरे मिळतील. इथे हा सुधीर मसाल्याचा स्टॉल आहे. इथे तुम्ही बघू शकता सगळ्या प्रकारचे पीठ, पोहे, मसाले आणि आगळ, सरबत वगैरे हे सगळं आहे. खाजा, खटखटे लाडू वगैरे हे सगळं तुम्हाला इथे मिळते. ते कोकम, पोहे, उकडे तांदूळ पण आहेत. ते उकडे तांदूळ कसे आहेत? हां, सत्तरला अर्धा. ते शशिकांत मसाले, माड्याची वाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंध सिंधुदुर्ग. इथे तुम्ही बघू शकता यांच्या स्टॉलवरती खटखटे लाडू, खाजा, मालवणी वडेपीठ, को कोकम तेल, मोठियाल मसाले, का आगळ, सरबत वगैरे सगळे प प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत. इथे तुम्ही हे बघू शकता कोकण स्नॅक्स, काजू बिस्किट, ज्वारी बिस्किट, नाचणी, हे सगळ्या प्रकारचे बिस्किट्स आणि लाडू आहेत.
या सरबताच्या स्टॉलवरती तुम्हाला साठ रुपये आणि सत्तर रुपयामध्ये सरबत, मिल्कशेक, मोजिटो वगैरे मिळेल. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता रामलल्लाच्या मूर्तीच्या स्थापनेचा हा फलक इथे लावलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा सेपरेट व्लॉग माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, त्याची मी आय बटनमध्ये लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा कांदिवली वेस्ट चारकोप सेक्टर तीनमधला पंधरा डिसेंबर ते एक जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत हा कोकण महोत्सवचा ब्लॉग? हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.